चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नमस्कार, CL न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मुरगुड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घडलेली घटना. चेन्नई मुंबई NH 4 रस्ता न जाता अंतर्गत रस्त्याला गेल्याने मोठी दुर्घटना घडलेली आहे. चेक नाका चुकवण्याच्या नादामध्ये मोठी दुर्घटना घडलेली आहे. चेन्नई मुंबई मशीन घेऊन जाणाऱ्या ट्रक चालकानं निप्पाणी कागल येथील चेकपोस्ट RTO नाका चुकवण्याच्या उद्देशाने मुरगुड मार्गे कागल NH 4ला जॉईन होऊन मुंबईकडे रवाना होणार होता, पण मुरगुड शिंदेवाडी येथे हा अपघात घडला. ओव्हरसाईड मशीन बाहेर आल्यामुळे रिफ्लेक्टर लाईट व इतर व्यवस्था न लावल्यामुळे समोरून येणाऱ्या ट्रकला दिसला नाही, त्यामुळे मोठा या ठिकाणी अपघात झाला. या अपघातामध्ये ड्रायव्हर गंभीर जखमी झाला असून त्याची CPR hospital Kolhapur येथे उपचार सुरू आहे.
निपाणी राधानगरी रोडला ओव्हरसाईज ट्रक, ओव्हरसाईज माल वाहतूक करणारा ट्रक मुंबईला जाणार, चेन्नई टू मुंबई जाणारा रस्ताला जाणारा ट्रक हा हायवेला ओव्हरसाईज माल भरून RTO checkpost चुकवण्यासाठी आपल्या राधानगरी रोडवरून असं मधून कागलला बाहेर पडण्यासाठी अशी ओव्हरसाईज गाडी माल भरून येत होती. रात्रीच्या 12:30च्या सुमाराला अपघात झाला. ह्या ओव्हरसाईज मालाला जवळजवळ गाडीच्या बाहेर 6-6 फूट दोन्ही साईडला माल बाहेर आहे आणि ह्या गाडीला एकही लाईट, ओव्हरसाईज मालावरती एकही लाईट किंवा रिफ्लेक्टर असं काही बसवलं नव्हतं. त्यामुळे आणि रात्री गाडीचे चारही लाईट चालू होते. ड्रायव्हरनं डिंपल वगैरे त्याला काही न दिल्यामुळे एका ट्रकवाल्यानं समोरनं येऊन धडकल्यामुळे त्या गाडीचं भरपूर नुकसान झालं. ड्रायव्हर जखमी झाला. ड्रायव्हर असा जखमी झाला आणि ती समोरून येणारी ट्रक वैभववाडीवरून लाकूड भरून जाणारी ट्रक अशी ही साईडला खड्ड्यात गेले. इथं समोर ह्या ब्रिजवरती आल्यावरती त्या ट्रेलरवाल्या ओव्हरसाईज गाडीवाल्याने गाडी सरळ सेंटरला घेतल्यामुळे समोरच्या ट्रकवाल्याला रात्रीच्या अंधारात काही न कळल्यामुळे त्याची गाडीची धडक झाली. ह्याच ब्रिजवरती इथं जागा अरुंद होतो आहे, जवळजवळ एक 25 फुटाचा रस्ता असणार, 25 ते 30 फुटाचा. आणि ह्या ब्रिजवरतीच त्यांनी गाडी सेंटर केल्यामुळे जागा कमी झाला आणि ह्या ट्रकला जी धडक बसली, ही ट्रक अशी ही उसाच्या शेतामध्ये अपघातग्रस्त झालेली आहे आणि याचा ड्रायव्हर आता सिरियस आहे.